मंडळी, हा TRPचा जमाना आहे. TRPच्या छोट्याशा आकड्यावर मालिकेचं भवितव्य ठरवलं जात आहे. कोणत्या मालिकेला TRP संख्या कमी आहे अथवा वाढली हे TRPमुळेच कळतं. अशातच 4 मे ते 10 मे या कालावधीमधील मालिकांचा ऑनलाईन TRP report समोर आला आहे. यामध्ये झी 5वरील नवरी मिळे हिटलरला या मालिकेने बाजी मारल्याचं पाहायला मिळतंय. तर या TRP रिपोर्टनुसार नेहमीप्रमाणेच हॉटस्टारवरील मालिकांनी बाजी मारलेली पाहायला मिळते. तर बघूया 4 मे ते 10 मे या कालावधीमधील मालिकांचा ऑनलाईन TRP report. तर या यादीमध्ये 25व्या क्रमांकावर हॉटस्टारवरील मी होणार सुपरस्टार जोडी नंबर 1 ही मालिका. तर या यादीमध्ये 24व्या क्रमांकावर आहे जिओ सिनेमावरील काव्यांजली सखी सावली ही मालिका. तर 23व्या क्रमांकावर आहे जिओ सिनेमावरीलच रमा राघव ही मालिका. तर या यादीमध्ये 22व्या क्रमांकावर आहे हॉटस्टारवरील पिंकीचा विजय असो ही मालिका. तर या यादीमध्ये 21व्या क्रमांकावर आहे जिओ सिनेमावरील फिरतीचा वनवा उरी पेटला ही मालिका. तर 20व्या क्रमांकावर आहे झी 5वरील सारं काही तिच्याचसाठी ही मालिका. तर या यादीमध्ये 19व्या क्रमांकावर आहे झी 5वरील सातव्या मुलीची सातवी मुलगी ही मालिका. तर 18व्या क्रमांकावर आहे हॉटस्टारवरील अबोली ही मालिका. तर या यादीमध्ये 17व्या क्रमांकावर हॉटस्टारवरील लग्नाची बेडी ही मालिका. तर 16व्या क्रमांकावर हॉटस्टारवरील नव्याने दाखल झालेली साधी माणसं ही मालिका. तर या यादीमध्ये 15व्या क्रमांकावर आहे झी 5वरील पुन्हा कर्तव्य आहे ही मालिका. तर 14व्या क्रमांकावर आहे झी 5वरीलच शिवा ही मालिका. तर या यादीमध्ये 13व्या क्रमांकावर हॉटस्टारवरील तुझेच मी गीत गात आहे ही मालिका. तर या यादीमध्ये 12व्या क्रमांकावर हॉटस्टारवरील शुभविवाह ही मालिका. तर 5व्या क्रमांकावर आहे झी 5वरील तुला शिकवेन चांगलाच धडा ही मालिका. तर 10व्या क्रमांकावर आहे झी 5वरीलच पारू ही मालिका. तर 9व्या क्रमांकावर आहे हॉटस्टारवरील आई कुठे काय करते ही मालिका. तर या यादीमध्ये 8व्या क्रमांकावर आहे हॉटस्टारवरील मन धागा धागा जोडते नवा ही मालिका. तर 7व्या क्रमांकावर उसळी घेतली झी 5वरील नवरी मिळे हिटलरला या मालिकेने. तर 6व्या क्रमांकावर आहे हॉटस्टारवरील मुरंबा ही मालिका. तर मंडळी, या यादीमध्ये 5व्या क्रमांकावर हॉटस्टारवरील सुख म्हणजे नक्की काय असतं ही मालिका. तर 4थ्या क्रमांकावर हॉटस्टारवरील घरोघरी मातीच्या चुली ही मालिका. तर या यादीमध्ये तिसऱ्या क्रमांकावर आली लक्ष्मीच्या पावलाने ही हॉटस्टारवरील मालिका. तर दुसऱ्या क्रमांकावर आहे हॉटस्टारवरीलच प्रेमाची गोष्ट ही मालिका. तर पहिल्या क्रमांकावर राज्य करते हॉटस्टारवरील ठरलं तर मग ही मालिका. तर या रिपोर्टनुसार पुन्हा एकदा स्टार प्रवाहवरील म्हणजेच हॉटस्टारवरील मालिकांनी बाजी मारलेली पाहायला मिळते. पण यामध्ये सुद्धा झी 5वरील नवरी मिळे हिटलरला या मालिकेने चांगला स्कोअर केलेला आहे. यासोबतच पारू आणि तुला शिकवीन चांगलाच धडा या मालिकेने सुद्धा चांगली TRP घेतलेली आहे.
तर या टॉप 25 मालिकांपैकी तुमची कोणती फेवरेट मालिका आहे हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.